कुरकुरीत अशी दाळबट्टी करणार आहोत. तुम्ही ते ऐकू शकतात किती क्रिस्पी अशी आपली दाळबट्टी झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. नॉर्मल गव्हाच्या पिठापासून आपण दाळबट्टी बघणार आहोत, जी तुम्ही लंच डिनरसाठी बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलं आहे नॉर्मल गव्हाचं पीठ, ज्याने आपण पोळ्या बनवतो ना तेच पीठ आहे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे एक दोन चमचे चणा डाळचं पीठ यानी की बेसन. त्याचबरोबर टाकलेलं आहे चार चमचे बारीकवाली रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तो टाकला तरीही चालेल. हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने व्यवस्थित मिक्स झालं की लगेच घेतलेलं आहे इथे मी जिरं, ओवा, मीठ आणि खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा फक्त मी एक टेबलस्पूनच घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच त्यामध्ये टाकणार आहे एक टेबलस्पून तेल. नॉर्मल खाण्याचं तेल आहे जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ना तेच टाकलं आणि थंडच तेल वापरलेलं आहे. तेल पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे थोडं थोडं पाणी आणि याचा एक डो रेडी करून घ्यायचा आहे. इथे मस्तपैकी घट्टसर असा डो मी रेडी करून घेतला आहे. आता हा सेट होण्यासाठी मी ठेवणार आहे साईडला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी. इथे घेतली होती मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ आणि हे मी थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित सॉफ्ट असे चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. तर मी हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून स्मॅश करणार आहे. डाळीला फोडणी देणार आहोत. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. राई आणि जिरं फ्राय झालं की त्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे लसूणची पेस्ट, वन चुटकी हिंग. हिंगाने आपल्या डाळीला वास छान येतो. त्याचबरोबर टाकणार आहे हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट आणि हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे हळदी आणि धना जिरा पावडर. ह्यामध्ये मी सगळ्यात शेवटी तडका पण टाकणार आहे. आणि आता हिरवी मिरची आणि अद्रक लसूण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्याची कच्ची चव गेली पाहिजे. मसाले चांगले फ्राय झाले की लगेच टाकत आहे शिजवलेली डाळ. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि डाळ आपण उकळून घेणार आहोत एक पाच ते सात मिनटं. पाणी अजून ह्यामध्ये मी टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ डाळ तुम्ही इथे बनवू शकतात.
इथे आपला डोसुद्धा परफेक्ट असा रेडी झालेला आहे. तर हाताने व्यवस्थित एकदा परत मी मळून घेतला आणि आता याची मी छोटे छोटे असे बॉल्स करून घेणार आहे आणि मधोमध त्याला होल करणार आहे. तर बट्टी अनेक शेपमध्ये अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. तुम्ही ज्या पद्धतीने बट्टी बनवतात त्या प्रकारे इथे बट्टी बनवू शकतात. तर ही मी अशा प्रकारे गोल बट्टी करून घेणार आहे, म्हणजे ती स्टीम पण मधपर्यंत छान होते. तर अशाच प्रकारे सगळी बट्टी मी आता बनवून घेते. इथे घेतलेलं आहे स्टीमर, त्यात पाणी टाकलेलं आहे, त्यात टाकणार आहे एक लिंबाची फोड, त्याचबरोबर घेतलेली आहे वाफवण्यासाठी जाळी. इथे मी आता इडलीचं स्टीमर वापरत आहे. तुमच्याकडे हे नसेल तर नॉर्मल स्टीलची चाळणी असते ना, ते कढईमध्ये पाणी ठेवा, वरतून चाळणी ठेवा, थोडंसं तेल लावा आणि त्यामध्ये इडली आपले त्यामध्ये आपण ही बट्टी वाफवून घेऊ शकतो. आता ह्यामध्ये मी ठेवत आहे आपली बट्टी आणि पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवर बट्टी आपण ही वाफवून घेणार आहोत. वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे आपली बट्टी छान दोन्ही साईडनी वाफलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात. ही मी काढून घेणार आहे, पूर्ण थंडी करणार आहे. थंड झाल्यानंतरच ही आपण कट करणार आहोत, गरमागरम कट करायची नाही आहे. ते कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, बट्टीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे आणि ही बट्टी आता दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर आपण फ्राय करा. मीडियम फ्लेमवरच फ्राय करायची आहे. हाय फ्लेमवर केली ना तर ती फक्त वरतून लाल होईल आणि मधून कच्ची राहील. तर ही मस्तपैकी फ्राय करून घेऊयात. दोन्ही साईडने आपली बट्टी छान क्रिस्पी अशी गोल्डन ब्राऊन फ्राय झालेली आहे आणि क्रिस्पी पण. इथे आपली दालबट्टी रेडी झालेली आहे. डाळीवर फक्त लाल मिरची जिरे मोहरीचा तडका टाकला होता, स्किप केला तरीही चालेल. त्याबरोबर गाजर हलवा होता म्हणून ठेवलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे कांदा आणि लिंबू. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's Kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.